मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव आपल्या konkani Ghar या चॅनलच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण सुंदरशी शेतजमीन पाहणार आहोत, जी डांबरचा टच आहे आणि तुम्हाला डेव्हलप करण्यासाठी सुंदर असा प्लॉट या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे त्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, वाडी वस्तीजवळ सुंदरशी शेतजमीन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तीही डांबरचा टच. आजच्या आपल्या प्लॉटचे क्षेत्रफळ हे पावणे सहा एकर आहे आणि सुंदर असा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही आंबा, काजू, बांबू, सागवान अशा झाडांची लागवड करून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. बहुतांश भाग हा सपाट, स्लाइसली थोडा थोडा असा चढता भाग आहे. जे सी बीच्या साहाय्याने आपण सर्व स्वच्छ केलं तर पूर्ण सपाट तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळेल. मैदान प्लॉट आहे आणि मित्रांनो बहुतांश भाग हा मातीचा आहे. सुंदर अशा लोकेशनला प्लॉट आहे, व्ह्यू सुंदर आहे. तसेच वाडी वस्तीपासून अवघ्या शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला प्लॉट मिळतोय. तुम्ही कोकणात जर शेती शोधत असाल तर नक्कीच आता हा प्लॉट तुमच्या कामाचा आहे. मित्रांनो, लोकेशन सुंदर आहे, कनेक्टिव्हिटी सुंदर आहे, रस्ता आहे, त्यामुळे तुमची कार, तुमच्या येणाऱ्या सामानाच्या गाड्या या ठिकाणी, ट्रक असेल इत्यादी कुठलेही वाहनं असतील या ठिकाणी येऊ शकतात. डेव्हलप करण्यासाठी अत्यंत सुंदर असा प्लॉट आहे. वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी शेतमजूर मिळू शकतात आणि तुम्ही हा प्लॉट सुंदररित्या या ठिकाणी डेव्हलप करू शकता, फार्म हाऊस या ठिकाणी बनवू शकता, बांबूची लागवड या ठिकाणी करू शकता. असा हा प्लॉट आहे. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ डांबरचा टच शेतजमीन मिळते, तीही तुमच्या बजेटमध्ये. आजच्या आपली शेतजमीन ही वर्ग एकची जमीन आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी आणि सिंगल ओनर असणारी ही जमीन आहे. म्हणजेच एक मालकी जमीन आहे, त्यामुळे तुमच्या नावावर करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. असा प्लॉट या ठिकाणी मिळतोय आणि पूर्ण डेव्हलप करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ठरेल असा प्लॉट आहे. मित्रांनो, रोडच्या एका साईडला साधारण एक एकरभर प्लॉट आहे, तर बाकीचा सर्व प्लॉट म्हणजेच साधारणतः साडेचार ते पावणे पाच एकरचा प्लॉट एका साईडला आहे. आणि समोर तुम्ही पाहता ही वस्ती आहे, वाडी वस्ती आपल्या प्लॉटवरून दिसते. एवढ्या जवळ वाडी वस्ती आहे आणि त्याच्या बाजूलाच आपला प्लॉट आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आंबा काजूच्या मोठमोठ्या बागा डेव्हलप झालेल्या बघू शकता. म्हणजेच आंबा काजू लागवडीसाठी पोषक वातावरण या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच बांबू प्लांटेशन तुम्ही या ठिकाणी करू शकता. असा हा प्लॉट आहे. डांबरेचा टच प्लॉट मिळतोय. नक्कीच याला भेट द्या आणि तुमच्या बजेटमध्ये हा प्लॉट मिळणार आहे. आजच्या आपल्या या शेतजमिनीची किंमत या ठिकाणी मालकाने टोटल किंमत ही बत्तीस लाख रुपये सांगितली आहे. पावणे सहा एकरची किंमत ही बत्तीस लाख रुपये आहे. स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार या ठिकाणी मालक पूर्ण करून देणार आहेत. तुम्हाला हा प्लॉट पाहायचा असेल, अधिकची माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिकची माहिती मिळवू शकता, आपलं व्हिजिट बुकिंग करू शकता. निशुल्क तुम्हाला हा प्लॉट या ठिकाणी दाखवला जाईल. तसेच मित्रांनो, konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि पूर्ण व्यवहार हे तंतोतंत पारदर्शक आणि खरे या ठिकाणी करून दिले जातात. न काळजी करता तुम्ही असे व्यवहार पूर्ण करू शकता. तसेच आमच्या konkani Ghar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील. मित्रांनो, आजची आपली ही शेतजमीन संगमेश्वर तालुक्यात आहे. तुम्ही ह्या परिसरात प्रॉपर्टी सर्च करत असाल तर नक्कीच ह्या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.